People's Forum for Social Cause आयोजित श्री छत्रपती संभाजी नगर येथे दोन हजार पंचवीसचे प्रथम वर्ष विधिज्ञ साहित्य संमेलन संपन्न. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मातोश्री सिंदखेडराजा येथील विधिज्ञ तथा साहित्यिक व कवी वर्षा कंकाळ यांच्या बहरदार कवितेचे सादरीकरण. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. श्री छत्रपती संभाजी नगर येथे दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी भारतातील पहिले विधिज्ञ साहित्य संमेलन पार पडले. या प्रसंगी सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती अभय ओक, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती प्रसन्न वराळे, उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मनीष पितळे, कुलगुरू डॉक्टर बिंदू रोनाल्ड आणि इतर सर्व सन्माननीय विधिज्ञ यांची प्रमुख उपस्थिती होती. हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
माझ्या कवितेचं नाव आहे चळवळीचे काय झाले. मार्गावर चर्चा होतात हल्ली समृद्धीच्या, मार्गावर चर्चा होतात हल्ली समृद्धीच्या, गावातील त्या गल्ली बोळीचे काय झाले. मार्गावर चर्चा होतात हल्ली समृद्धीच्या, गावातील गल्ली बोळीचे काय झाले. आणि टाळ्या वाहवासाठी चालते मनोरंजन येथे, टाळ्या वाहवासाठी चालते मनोरंजन येथे, पण खऱ्या विचारांच्या त्या चळवळीचे काय झाले. आत्महत्या करतो बळीराजा जिच्यामुळे, आत्महत्या करतो बळीराजा जिच्यामुळे, त्या पांढरपेशा त्या पांढरपेशा बोंडअळीचे काय झाले आणि विचारांच्या त्या चळवळीचे काय झाले. वादातच संपते अधिवेशन हल्ली, वादातच संपते अधिवेशन हल्ली, आश्वासनांच्या त्यांच्या सोनारी नळीचे काय झाले आणि विचारांच्या चळवळीचे काय झाले. पुतळे आणि नामकरणावरती खर्च होतो कोटीने, पुतळे आणि नामकरणावरती खर्च होतो कोटीने, कुपोषणामुळे मेलेल्या त्या भूकबळींचे काय झाले आणि विचारांच्या चळवळीचे काय झाले. दिसत नसेल कळपात जर रोज दिसणारी शेळी, शेळी म्हणजे जनरल लोकांच्या याला एक उदाहरण आहे. दिसत नसेल कळपात जर रोज दिसणारी शेळी, विचारले का कधी त्या शेळीचे काय झाले आणि विचारांच्या चळवळीचे काय झाले. का थंडगार पडलेत नेते आग पाखडणारे, का थंडगार पडलेत नेते आग पाखडणारेही, रक्तातील त्यांच्या त्या सळसळीचे काय झाले आणि विचारांच्या चळवळीचे काय झाले. कुस्करून फेकली कळी पाल्या पाचोळ्यात नराधमांनी, कुस्करून फेकली कळी पाल्या पाचोळ्यात नराधमांनी, तुम्ही विचारले का कधी पुढे त्या कळीचे काय झाले आणि विचारांच्या चळवळीचे काय झाले. पेटवल्यावर आजकाल रडते मेणबत्ती, निषेधाचे मोर्चे काढतो ना आपण, पेटवल्यावर आजकाल रडते मेणबत्ती, त्या धगधगत्या आपल्या क्रांतीच्या मशालीचे काय झाले आणि विचारांच्या चळवळीचे काय झाले.
समानतेचा कायदा महत्वाचा वाटतो, समानतेचा कायदा महत्वाचा वाटतो, पण विचार केला का कधी समतेच्या चळवळीचे काय झाले? मार्गावर चर्चा होतात हल्ली समृद्धीच्या, गावातील गल्लीबोळीचे काय झाले? टाळ्या भावासाठी चालते मनोरंजन येथे, पण विचारांच्या चळवळीचे काय झाले?